कुठे?
काय आ?
ब्रश.
त्याला ब्रश म्हणतात. इंग्लिशमध्ये ब्रशला काय म्हणतात? हा, काय म्हणतात? मग माहिती नाही कशाला शिकवायचं?
काय म्हणते त्याला?
कशाला शिकवायचं? माहिती नाही तर कशाला शिकवायचं? त्या पोराला कशाला मारायचं?
सॉक्स, सॉक्स कुठे सॉक्स?
हा, सॉक्स. सॉक्स कोणी म्हणत? इंग्लिशमध्ये काय म्हणतात ब्रशला, सॉक्सला, ते कोलगेटला वगैरे काय म्हणतात?
सॉक्स.
हो काय, ह्यांचा अभ्यास चालू. असं कोणी शिकवतं? श्री आहे, इंग्लिश मिडियम शाळा शिकतो तो. आता LKG संपला त्याचा, UKGला जातो. ह्याने अभ्यास बघा कसं घेत आहे.
थांब थांब थांब.
मराठी शाळा शिकल्यासारखं आहे आमच्या घरात इंग्लिश शाळा. बघा ते सापसिडी, सापसिडीमध्ये अभ्यास कोणी घेत? इतका वेळ ह्याच्यामध्ये घेतला ना तुम्ही. हो का, हे सापसीडी गेम आहे. हे गेम आहे. ह्याच्यामध्ये 1 2 3 विचारताय हा माणूस आणि त्याच्यामधलं थ्री नाही बरं का, गॅप आहे. थ्री थ्री विचारताय, त्याच्यामध्ये थ्रीच नाही तर कुठून सांगायचं श्री? त्याला मारलं चप्प करून हातावर. हे असलाय तोंड घेऊन ह्याचा.
पेन्सिल कुठे आहे तुझं? कुठे आहे?
हा?
पेन्सिल. हा. हिचं मग घोडा कुठे आहे? टायगर आहे.
काय घोड?
टायगर कुठे आहे? टायगर.
घोडा टायगर एकच आहे का?
कुठे आहे?
बिना अक्कलचा.
टायगर कुठे आहे? कुठं कुठे आहे?
ए कुठं आहे ते कुठं आहे? खोडरबर कुठं आहे? खोडरबरला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? हे हे करत बघू वरती. त्याला उगीच मारलं ना हातावर. हा, आल्यापासून किरकिर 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 कर घरात, फक्त भांडण ह्याचा.
बघ.
काय?
हे बघ. हे कुठे आहे?
काय कुठं आहे?
नेस्ट बस्ट. एलिफंट कुठे आहे? एलिफंट, एलिफंट.
ह्याला ना फक्त भांडण पाहिजे. आज माझ्यासोबत भांडण काढलं नाही तर पोरासोबत मारामारी केलाय. असलाय हातावर लय डेंजर मारलाय ह्याचा, दगडासारखा हात घेऊन ह्याचा असलाय ह्याचा.
घोडा म्हणते त्याला. इंग्लिशमध्ये काय म्हणते?
काय तुम्हाला माहित आहे का सांगा. मी तुम्हाला विचारते, घोडाला काय म्हणतात इंग्लिशमध्ये?
दोन सांगशील, इंग्लिशमध्ये काय म्हणते?
इंग्लिशमध्ये घोडाला काय म्हणतात तुम्ही सांगा.
त्याला काय म्हणते?
त्याला नको विचारू.
काय म्हणते त्याला? त्याला काय म्हणते मला सांग. काय म्हणते?
श्री, हातावर कुठं मारलाय बघू पप्पा.
मारले की चाकून. त्याला काय म्हणते?
तिथं मारलाय. येडा तोंडाचं, बिनाकलाच आहे निदान.
त्याला काय म्हणते त्याला?
तुम्ही सांगा काय म्हणतायत.
ही लाव.
घोडाला काय म्हणतात सांगा बरं. पी म्हणतात हे.
गोड लाव.
चल, मराठी शिकायचं म्हणतो.
ते तुम्हाला बोलायला येतं का?
मराठी शिक रे.
तुम्हाला बोलायला येतं का?
अजून काय आहे?
काय?
हे झाले.
काय झालंय?
गाय.
गाय.
कुठे गाय?
ह्याच शाळा बघा की कसं आहे. बिनडोक बिनडोक बिनडोक.
बेडूक.
हम्म.
कुठे आहे?
बेडूकला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? स्वतःला येत नाही इंग्लिश, पोराला शिकवायला चाललाय.
हे शिकलं नाही शाळा नाही. मी BA पास आहे पण शाळा शिकलो ना.
हा, BA pass आहे. BA pass आहे असलं तर इथं बसतंय का माणूस?
कुठे आहे बेडूक का? टायगर कुठे? टायगर.
इथं बसतंय का माणूस?
टायगर.
हम्म?
टायगर कुठे आहे? लाव. कुठे आहे?
इथं बसतो वय माणूस.
त्या पुस्तकात किती आहे? कुठे टायगर लावला का? बेडूक कुठे आहे? बेडूक. एरोप्लेन कुठे आहे? बदक.
ह्याला बघितलं ना, माझं एवढं डोकं फिरतं ना, काय करू आता? शांत बसावं लागतं, शेवटी नवरा आहे ना.
वरती दे. कुठे आहे?
ए, मारू नको पोराला, तुला सांगते आताच.
हे कुठे आहे? बेडूक कुठे आहे? बेडूक कुठे आहे? बेडूक कुठे आहे सांग मला. दे ना इकडं. इकडं बस इथं.
जा रे जा.
मारत नाही तर बस बस.
जा, रडू नको, जा.
इथं बस.
ये बस, मारत नाही, जा.
बस इथं. कुठे आला तर मारतो बघ तुला. इथं बस.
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 मारत नाही मी, हाय, बस इथं. कसं मारतो मी बघतो की.
बस इथं. बेडूक कुठे आहे? बेडूक बेडूक का?
मी बघते, तू शांत बस.
बेडूक बेडूक कुठे आहे? बेडूक बेडूक कुठे आहे? आंबा कुठे आहे?
चार्जर न वायर न लागलं तर.
आंबा कुठे आहे? इकडे कुठे आहे? इकडे कुठे आहे? इथं बस.
हा, चार्जरने मारायला चार्जरचं वायर लागत नाही, काय कळतंय का तुला?
इथं बस. इथं बस.
का डोकं विकून खाल्लंय कुठं?
बस इथं. बेडूक कुठे आहे? बेडूक कुठं लाव होतं?
चुरकू नको जास्त.
लाव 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 लवकर.
त्यांना भ्या लागलाय.
कुठे आहे? कुठं लावते तिला?
भ्या लागलाय.
तिला कुठं लावते? बेडूक कुठे आहे? बारीक कुठे आहे? पिल्लू कुठे आहे? लाव लाव लाव.
लाव रे, लावतो. मी आलेस, लावतो.
तुला लाव लाव लवकर.
लावतो, लाव.
लाव. हा.
ते चार्जर वायर घेत मारायला, त्याच्याने लागत नाही का तुला? कळतंय का नाही? अक्कल वगैरे मग विकून खाल्लाय का माणूस तू? हा, कळतंय का नाही तुला?
अजून काय आहे? एलिफंट कुठे आहे? हे कुठे आहे? बदक कुठे आहे? लाव लाव लावायचा पटकन. लाव, चांगलं लाव.
मारू नका, मारू नका.
चेन कर, चेन कर. हा.
हा,
तुम्हालाच येत नाही आधी. तुम्ही शिका, तुम्हाला गरज आहे आता शिक्षणाचं.
वन. तुझ्यामध्ये बोल. ये कुठे? ये ये.
बघू वायर कुठं आहे, वायर कुठं ठेवलं?
ये, ये.
बघू बघू बघू.
इकडे.
वरती धरा बघू.
इथं बस. चल चल इकडे. ते लय अभ्यास तुला इकडे. तुला पैसे द्यायचं कुठे नाही इकडे. आता एक झाले.
ए सरक रे पुढं सरक.
बस इथं, इथं बस.
मारत नाही, सरक तुम्ही हाय.
इथं ठेवतो, इथे ठेवते की नाही, इथे ठेवतो इकडे. इथे इकडे इथं बस. तू इथं बस. बस इथं इथं बस. मारतो तुला इथे. लय लय मारतो खालतो. इथं बस बस इथं इथे ये. इकडे इकडे दे.
ते साईडला ठेवा ना बाबा.
इकडे. हा चल चल. हा. बस इथं इथं बस. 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 इथे काय बोलतो तुला माहिती आहे का? मारते तुला. हा, इथं ठेवतो. हा हा हा. इथे ठेव.
हा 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 हा.
ए कुठे? बी कुठे?
तुम्ही शिकाव आधी शाळा, तुम्हाला गरज आहे. उग माझं तोंडाला लागू नको तू.
डी कुठे?
बघा की वायर घेतलाय मारायला स्त्रीला. ह्याला अक्कल वगैरे हाय का? लेकरांना कसं हे करायचं?
टी.
भ्या घालताय फक्त.
तुला टी म्हणते का?